नमस्कार मित्रांनो, transcription या विषयावर आज आपण बोलणार आहोत. transcription हा त्या मानाने नवीन वकिलांसमोर असलेला नवीन शब्द आहे, पण यापुढे तुम्हाला अनेक दिवाणी आणि फौजदारी खटल्यांमध्ये, दिवाणी कामामध्ये हा शब्द वारंवार येणार आहे. मित्रांनो, जुलैपासून कायदे बदलत आहेत आणि इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डबद्दल अनेक महत्त्वाच्या तरतुदी नवीन कायद्यात येत आहेत. नवीन पुराव्याचा कायदा, साक्ष अधिनियम जर बघितलात तर पूर्वी जे दुय्यम पुरावा म्हणून इलेक्ट्रॉनिक पुराव्याकडे बघितलं जायचं, तो नजर अंदाजच नवीन कायद्यात बदलणार आहे. नवीन कायदा आणि जुना कायदा याची सांगड घालताना सीसीटीव्ही हा पुरावा दुय्यम पुरावा की मूळ पुरावा यावर याच्यापुढे नेहमीच वाद निर्माण होणार. सर्वोच्च न्यायालयाचे तोपर्यंत मार्गदर्शक तत्व येतीलही, पण त्यालाही 2-3 वर्ष जाऊ शकतात. पण दरम्यानच्या काळात जे खटले न्यायप्रविष्ट आहेत ते तर जुन्याच कायद्याप्रमाणे चालणार आहेत. आपला मूळ पुराव्याचा कायदा जो इंग्रज काळापासून होता तो सक्षम आहे आणि त्याच्यात वेळोवेळी दुरुस्त्यासुद्धा झाल्यात. सीसीटीव्हीचा मूळ पुरावा हा DVRमध्ये असतो. DVRवरनं एखाद्या पेनड्राईव्हवर तो घेतला जातो, पेनड्राईव्हवरनं लॅपटॉपमध्ये घेतला जातो किंवा DVR direct लॅपटॉपला जोडला जातो आणि मग लॅपटॉपवरून CD बंद केली जाते किंवा दुसरे पेनड्राईव्ह केले जातात, कॉपी केली जातात आणि त्यातली एखादी कॉपी चार्जशीटबरोबर वकिलांना मिळते, आरोपींना मिळते. एक कॉपी चार्जशीटसोबत मेहरबान कोर्टात राहते. आता हा पेनड्राईव्ह किंवा ही CD, DVD ही जेव्हा खटला चालायला येईल तोपर्यंत शाबूत राहील याची काही गॅरंटी नाही. अनेक वेळा माझा स्वतःचा अनुभव असा आहे की त्याच्यावर चरे पडतात, फंगस गोळा होतं आणि प्रत्यक्ष जेव्हा सुनावणी होते तेव्हा हे पुरावे वाचले जाऊ शकत नाहीत. मग मूळ पुरावा शोधला जातो, DVR शोधला जातो, त्याची हार्ड डिस्क जर चालू असेल तर त्याप्रमाणे केलं जातं आणि मग असं लक्षात येतं की हे पेन ड्राईव्ह असतील, हे DVR असतील, याचा पुराव्यावरनं वाद निर्माण होतो आणि म्हणून मुंबई उच्च न्यायालयाने मार्गदर्शक तत्व ठेवलेली आहेत. ही मार्गदर्शक तत्व ही या transcriptionसाठी आहेत. म्हणजे हा पेनड्राईव्ह जसाच्या तसा वाचायचा का, न्यायालयाने तो बघायचा का? अर्थात न्यायालयाला तो पुराव्यात वाचता येतो, बघता येतो. सरकारी वकील पेनड्राईव्हवरचं चित्रीकरण किंवा DVRवरचं चित्रीकरण, DVDवरचं चित्रीकरण दाखवतात. आरोपी तेच आहेत, मयत तोच आहे, घटना घडले त्याचं चित्रीकरण झालेलं आहे किंवा आरोपी पलटानाचं चित्रीकरण आहे, हे सगळं दाखवतात. परंतु अनेक वेळेला या पेनड्राईव्हमध्ये जे चित्रीकरण आहे त्याचं भाषांतर केलं जातं, रूपांतर केलं जातं, त्यालाच आपण transcription म्हणतो. मग पंचनामा केला जातो. पंचनाम्यामध्ये एखादा माहितगार इसम बसवला जातो, तो इन्स्पेक्टर असेल किंवा तज्ज्ञ असेल, तज्ज्ञालाही बसवलं जातं आणि मग डिकोडिंग केलं जातं. डिकोडिंग करतात म्हणजेच प्रत्यक्ष चित्रीकरण बघून त्याचा तक्ता बनवला जातो. कोणत्या सेकंदाला, कोणत्या मिनिटाला काय घटना दिसत आहे त्याचा तपशील लिहिला जातो, अनुमान काढलं जातं आणि प्रत्यक्षात जर संभाषण असेल तर ते काय बोलतायत, कुठला साक्षीदार किंवा कुठला आरोपी काय बोलतोय, कुठली व्यक्ती काय बोलते, तिथे प्रत्यक्ष काय दिसतंय आणि पुराव्यात काय बदल होतोय, परिस्थितीत काय बदल होतोय याचा तपशील नोंदवला जातो. हा सर्व तक्ता पानं खूप मोठी असतात, कारण अगदी 15 मिनिटाचं शूटिंग करायचं असेल तरी 20-25 पानांचा हा तपशील लिहून काढला जातो. मग त्याचा पंचनामा होतो, त्याच्यावर तपशील लिहून काढणाऱ्याची सही होते, व्हेरिफिकेशन होतं, समक्ष म्हणून जे सरकारी अधिकारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील त्यांची सही होते आणि मग हा पुराव्याचा भाग म्हणून चार्जशीटसोबत हे transcription दाखवलं जातं, सादर केलं जातं. आणि प्रत्यक्ष पुराव्याच्या वेळी तो साक्षीदार ज्याने ते लिहून काढलं, ज्याने प्रत्यक्ष ती घटना CCTVमधील बघितली, अनुभवली, ऐकली, त्याची साक्ष नोंदवली जाते. तो त्याची सही ओळखतो, त्यांनी जो मजकूर लिहून काढलाय त्याबद्दल तो सांगतो आणि त्याची तुलनात्मक विचार करण्यासाठी त्यावेळची CD, pen drive किंवा DVR, DVD जी काय असेल, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असेल, ते कोर्टाच्या परवानगीने कोर्टात प्रत्यक्षात वाजवलं जातं, प्रत्यक्ष चालवलं जातं, चलचित्र बघितली जातात. आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमुळे कोर्टात ही सर्व फॅसिलिटी आहे आणि नवीन कायद्यात तर याच्यात संपूर्ण गृहीतकच आहेत की हाच ओरिजिनल पुरावा आहे, त्याला वेगळ्या शाबितीची गरज नाही. त्यामुळे उद्या 65ब सर्टिफिकेटची जरी गरज आहे की नाही हा सुद्धा वाद निर्माण होणार आहे. परंतु आजचा जो कायदा आहे त्याप्रमाणे हा दुय्यम पुरावा जरी असला तरी तो प्रत्यक्ष कोर्टात तपासला जातो, तुलनात्मक विचार केला जातो आणि सकृत दर्शनी पुरावा म्हणून, परिस्थितीजन्य पुरावा म्हणून जे प्रत्यक्ष साक्षीदार असतील त्यांची साक्ष झाल्यानंतर किंवा सरकारी वकिलांना वाटेल तेव्हा हा पुरावा ग्राह्य मानला जातो, नोंदवला जातो, त्याची नोंद केली जाते, त्याला निशाणी नंबर पडतो.
आणि म्हणून या transcriptionच्या बाबतीत जेव्हा उलट तपास होतो तेव्हा ही सगळं तत्व माहिती असली पाहिजेत. मुंबई उच्च न्यायालयाने वेळोवेळी ज्या मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, मार्गदर्शक तत्व गाईडलाईन्स दिलेले आहेत, त्यासुद्धा बघणं गरजेचं आहे. क्रिमिनल मॅन्युअलमध्ये याच्यात काही तरतुदी आहेत का, पोलीस मॅन्युअलमध्ये याच्यात काही तरतुदी आहेत का, आणि मग ChatGPT असेल किंवा गुगल सर्चमध्ये जाऊन किंवा अन्य केस लॉ बघूनसुद्धा अशा प्रकारच्या विशिष्ट परिस्थितीमध्ये या लोकांची, म्हणजे जो साक्षीदार कोर्टापुढे सांगतो की हे मी प्रत्यक्ष बघितलं, हा आवाज मी ऐकला, त्याचा उलट तपास घेणं आवश्यक असतं. यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि अडचणीचा भाग म्हणजे प्रत्यक्ष समोर घटना दिसत असते आणि जर आवाज नीट ऐकू येत असेल आणि तो जसाच्या तसा लिहिला असेल, त्या वेळा जुळत असतील, camera number 1, camera number 2, camera number 3 अशा पद्धतीने जर घटना जुळत असतील तर तो पुराव्याचा भाग होतो. आरोपींना त्याच्यामध्ये फारसं बोलायला संधी राहत नाही, त्यामुळे फक्त उलट तपास उरतो. तो केवळ तांत्रिक कारणाकरता, तांत्रिक चुका काढण्यासाठी, वैगुण्य काढण्यासाठी, लॅक्युनास शोधण्यासाठी उलट तपास करावा लागतो. त्यामुळे या उलट तपासाची सुरुवात मुळातच हे सगळी कार्यवाही योग्य ती अथॉरिटी असताना झालेली आहे का, ज्या माणसाने हे केले त्याला लेखी आदेश दिलेले आहेत का, त्यांनी त्याची स्टेशन डायरी नोंद घेतलेली आहे का, त्याचे जो पोलीस ऑफिसर्स डायरी असते त्याच्यात त्यांनी नोंद घेतलेली आहे का, त्यांनी कारवाईला सुरुवात करण्यापूर्वी पत्रव्यवहार केलेला आहे का, संबंधित आरोपीला नोटीस काढलेली आहे का, त्याची शहानिशा त्याच्यासमोर झालेली आहे का, निदान 2 इज्जतदार पंचांना बोलवलेले आहे का, पंचनामा सुरू करून पंचनाम्यामध्ये ती सील उघडण्यात आलेली आहे का, DVR किंवा DVD किंवा पेनड्राईव्ह जो काय उघडायचा आहे तो सील बंद होता का, त्याच्यात काही मानवी हस्तक्षेप झालेला आहे का, तो DVR किंवा DVD किंवा पेनड्राईव्ह जे काही इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस असेल ज्याच्यामध्ये हे स्टोअर केलेलं असेल ते आणि मूळ DVR म्हणजे मूळ कॉपी, प्रायमरी एव्हिडन्स यांचा तुलनात्मक विचार करून ते एकच आहेत याची खात्री केलेली आहे का, पंचांसमोर एक एक गोष्ट, एक एक DVD वाजवून दाखवण्यात आलेली आहे का, प्रत्यक्ष चलत चित्रीकरण बघण्यात आलेलं आहे का. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे ज्या इन्स्ट्रुमेंटचा वापर केला गेला त्या इन्स्ट्रुमेंटची नोंद योग्य पद्धतीने, त्याचं मॉडेल नंबर असेल, मेक असेल, हे सर्व व्यवस्थित त्या पंचनाम्यात लिहिलेलं आहे का, व्हेरिफिकेशन केलेलं आहे का, त्यांनी त्याचा रिपोर्ट तयार केलेला आहे का, रिपोर्टमध्ये ही सगळी माहिती आहे का, व्हेरिफिकेशन केल्यानंतर त्या ऑफिसरनी त्याच्यावर सही केलेली आहे, त्याच्यावर पंचांची सही आहे का, त्यांच्या रिपोर्टवर त्याची सही शिक्का आहे का, आणि त्यानंतरसुद्धा त्यांनी स्टेशन डायरी नोंद केलेली आहे का, पोलीस एंट्री केलेली आहे का, त्याच्या स्वतःच्या डायरीत नोंद केलेली आहे का, वरिष्ठांना रिपोर्ट दिलेला आहे का, वरिष्ठांनी समक्ष म्हणून सही केली आहे का, ह्या सर्व तांत्रिक बाजू तपासता येतात, त्याबद्दल उलट तपास होऊ शकतो. हे सर्व रिलिव्हंट प्रश्न होतात.
उलट तपास जरी लांबला, जरी जज साहेबांना कंटाळा येत असेल तरीसुद्धा हे प्रश्न विचारणं गरजेचं असतं, कारण समोर सरळ सरळ खून होताना दिसतोय, घटना घडताना दिसते, तिथे आरोपी ओळखता येणार आहेत, त्यासाठी TI parade झालेली आहे का, त्याच्यात जे साक्षीदार दिसत आहेत त्या साक्षीदारांची TI parade झालेली आहे का, साक्षीदारांचे जबाब झालेले आहेत का, त्याच्यात जर एखादी वेगळी व्यक्ती दिसत असेल तर त्याबद्दल चौकशी झालेली आहे का, एखाद्या घटनेची फक्त सिलेक्टेड पीस करून तेवढीच नोंद तो जर करत असेल ट्रान्स्क्रिप्टमध्ये आणि इतर नोंदी तो घेत नसेल, इतर दिसणारी माणसं, इतर दिसणाऱ्या महत्त्वाच्या संबंधित ॲक्टिव्हिटी, म्हणजे गोळ्या झाडताना एखादा माणूस दिसतोय, आवाज येतोय, त्याचा हात दिसतोय, पण त्याच वेळेला बाजूने आणखीन दोन कपल्स जातात, त्यांच्या हातात काहीतरी वस्तू आहे, ते तिथे दिसतात, तर त्यांची नोंद केलेली आहे, ते कोण आहेत याची माहिती घेतलेली आहे का, हे सगळं त्या ट्रान्स्क्रिप्टमध्ये येणं आवश्यक आहे. अगदी एका वाक्यात सांगायचं तर जसं दिसतंय तसं उतरवणं, जे ऐकू येतंय तसंच्या तसं शब्दशः उतरवणं, स्वतःची अक्कल न वापरता, स्वतःची ऑब्झर्वेशन न देता जे दिसतंय त्याची नोंद घेणं, याला ट्रान्स्क्रिप्ट म्हणतात. त्यामध्ये तुमची मतं काय, तुम्हाला काय वाटतंय हे येता कामा नये. जर खरखर ऐकू येत असेल तर खरखर ऐकू येते, अस्पष्ट ऐकू येत असेल तर अस्पष्ट ऐकू येते. तुम्हाला जर एखादा शब्द वेगळ्या पद्धतीने ऐकू आला तर तो वेगळ्या पद्धतीने ऐकू आलाय तो शब्द लिहिणं महत्त्वाचं आहे. हे सर्व जसंच्या तसं वस्तुस्थिती दर्शक असणं गरजेचं आहे, तरच ते ट्रान्स्क्रिप्ट विश्वासार्ह होतं. अन्यथा ट्रान्स्क्रिप्टचा पुरावासुद्धा अविश्वसनीय ठरू शकतो, तो फेकला जाऊ शकतो. आणि परिस्थितीजन्य पुरावा जिथे असतो तिथे हे अत्यंत महत्त्वाचं असतं. जिथे प्रत्यक्ष साक्षीदार असतात तिथे सुद्धा प्रत्यक्ष साक्षीदार संशयास्पद आहेत का, हा पुरावा घटनाबाह्य आहे का, त्याच्यात मानवी हस्तक्षेप झालेला आहे का, त्याच्यामध्ये एडिटिंग झालेलं आहे का, काही पुरावा ठराविक पुरावाच कोर्टासमोर आणला जातोय का, त्याच्या आधीचा आणि नंतरचा पुरावा जो आवश्यक होता तो आणला जात नाही का, पोलीस खातं काही लपवून ठेवतंय का, हे सुद्धा उलट तपासातून पुढे आणावं लागतं. कारण युक्तिवादात त्यानंतर यावर प्रकाश टाकता येतो आणि साक्षीदार खोटा ठरवता येतो, कागदपत्र खोटं ठरवता येतात, संशयास्पद ठरवता येतात. अर्थात बेनिफिट ऑफ डाऊटचा कायदा क्लिअर आहे. हे सर्व एवढ्यासाठी की याच्या पुढे ट्रान्स्क्रिप्टचे पुरावे, भाषांतराचे पुरावे, ऑडिओ रेकॉर्डिंगच्या मेमोरंडमचे पुरावे किंवा ट्रान्स्क्रिप्टचे पुरावे सातत्याने समोर येणार आहेत. मग तो दिवाणी कायदा असो, फौजदारी कायदा असो, कोणत्याही प्रकरणात हे येऊ शकतं. आता व्हॉट्सॲप कॉल किंवा मोबाईल फोनवरचे कॉल हे रेकॉर्ड केले जातात, ईमेल रेकॉर्ड केले जातात, ईमेलवरचे व्हिडिओ, ईमेलवरची संभाषणं, ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ रेकॉर्डिंगबाबत सातत्याने पुरावे येत असतात. त्यामुळे याबाबतचा कायदा नीट समजून घेणं, तरतुदी समजून घेणं, प्रोसिजर समजून घेणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि हे एकदा आलं की तुम्हाला फौजदारी कायद्यामधला निदान गमभन तरी शिकता आलं असं म्हणता येईल. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.